नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये श्रीकांत शेतमत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 24 मे 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर हे आपल्याला आज कमी पाहायला मिळतात. तर टोमॅटोमध्ये आपल्याला 2 दिवसापासून या ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर आणखी आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर हे आपल्याला आज कमी पाहायला मिळतात. तर चला तर पाहूया की आज मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कैरीसाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आज कोणताही बदल या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता आवक जी आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला आंब्यासाठी म्हणजे लोणच्यासाठी कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला लोणच्याची कैरी आपल्याला पाहायला मिळते. तर या कैरीसाठी आपल्याला कमीत कमी आज 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी आपल्याला पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कैरी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता मिरचींची आपल्याला आवक पाहायला मिळते. तर आज मिरचीसाठी कमीत कमी 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला मिरचीसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, आपल्याला क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला चांगल्या मिरचीसाठी, जाड कातड्याच्या मिरचीसाठी आपल्याला जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, जे क्वालिटी आपल्याला या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये जे आहे ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो जाड कातड्याच्या मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर गाड्यांची आवक आज पाहू शकता, मोठ्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला गाड्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आज पूर्णपणे उतरलेले या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक आहे, त्याचबरोबर मिरचीची आवक आपण या ठिकाणी पाहू शकता. क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मिरची पाहायला मिळते. परंतु आज आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी मिरचीचे दर जे आहे ते आपल्याला पूर्ण कमी झालेले पाहायला मिळतात. कांदा पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर कांद्याचे दर हे आज चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळतात. जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर आज आपल्याला पाहायला मिळतात. एक नंबर क्वालिटीमध्ये कांद्याला आज 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी कमीत कमी आपल्याला जे दर आहेत ते चांगल्या कांद्यासाठी कमीत कमी 10 ते 12 रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगली क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक ही आपण पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आपण आवक आपल्याला पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपण कांदा पाहू शकता, जे खराब कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर या कांद्यासाठी कमीत कमी आपल्याला 7 ते 8 रुपये या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर खराब क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये कांदा पण आपल्याला पाहायला मिळतोय. तर या कांद्यासाठी आज आपल्याला कमीत कमी 5 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त दर या कांद्यासाठी आपल्याला पाहायला मिळतो. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला जो बदल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की लहान कांदा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कांदा जे आहे ते 5 रुपये किलोपर्यंत लहान कांद्यासाठी दर मिळालेला आहे. जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत आज कांद्यासाठी दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मेथीची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आज मेथीसाठी कमीत कमी 10 रुपये ते जास्तीत जास्त 15 रुपये या ठिकाणी आपल्याला मेथीसाठी दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर शापू जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर शापूचा जो आहे तो या ठिकाणी कमीत कमी आज 12 रुपये ते जास्तीत जास्त 15 रुपये या ठिकाणी आपल्याला शापूसाठी दर पाहायला मिळते. तर शापूची आवक कमी आहे. त्याचबरोबर पावसामुळे भरपूर शापू, त्याचबरोबर पालेभाज्यांचे नुकसान या ठिकाणी आपल्याला झालेले पाहायला मिळते. त्याचबरोबर जी आवक आहे आपल्याला याच्यामध्ये कमी आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण पाहू शकता, तांदूळसा आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आपल्याला तांदूळसाची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर तांदूळसासाठी कमीत कमी आज 8 रुपये ते जास्तीत जास्त 10 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, थोडंसं क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला जो तांदूळसा आहे तो थोडासा रोग पडल्यासारखा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी कमी पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आज पालकसाठी आज कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 10 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, पावसामुळे या ठिकाणी आपल्याला जे आहे ते खराब या ठिकाणी आपल्याला पालक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी कमी पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, कांदापात जे आहे ते 12 ते 15 रुपये या ठिकाणी आपल्याला कांदापातसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, गावरान कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर दरामध्ये आज आपल्याला 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, गावरान कोथिंबीर आज आपल्याला पाहायला मिळते. गावरान कोथिंबीरीसाठी कमीत कमी आज 20 रुपये ते जास्तीत जास्त 25 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर काल कोथिंबीरीसाठी दर हे आपल्याला 5 रुपयांनी उतरलेले पाहायला मिळत होते, परंतु आज पुन्हा या ठिकाणी आपल्याला तेजी आज पाहायला मिळालेली आहे कोथिंबीरीसाठी.
या ठिकाणी आपण ढोबळी मिरची पाहू शकता. ढोबळी मिरचीसाठी आज कमीत कमी या ढोबळी मिरचीसाठी 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर ढोबळी मिरची चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला या मोठ्या ढोबळी मिरचीसाठी जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर चांगल्या ढोबळी मिरचीसाठी आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता ढोबळी मिरची आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये ढोबळी मिरची पाहायला मिळते. तर या ढोबळी मिरचीसाठी आज जास्तीत जास्त या ठिकाणी 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला ढोबळी मिरची पाहायला मिळते. तर या ठिकाणी ढोबळी मिरचीसाठी दर जे आहेत आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता डांगर जे आहे ते मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला डांगर पाहायला मिळते. तर आज डांगरसाठी कमीत कमी 6 रुपये किलो ते जास्तीत जास्त 10 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. डांगर पाहू शकता मोठ्या साईजमध्ये कमीत कमी आपल्याला या ठिकाणी 8 किलो ते जास्तीत जास्त 12 किलो या ठिकाणी आपल्याला एका डांगरचे वजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी दर हे आपल्याला या डांगरसाठी आज कमी पाहायला मिळते. तर हे डांगर जे आहे ते 8 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कोबी पाहायला मिळते. कोबीचा दर हे चांगल्या क्वालिटीमध्ये जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आपल्याला कमीत कमी कोबीसाठी आज 6 रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या कोबीसाठी 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो भुईमुगाच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळते. तर भुईमुगाच्या शेंगासाठी आज दर या ठिकाणी आज कमी पाहायला मिळते. आज भुईमुगाच्या शेंगासाठी कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे आज भुईमुगाच्या शेंगासाठी दर जे आहे ते पूर्ण उतरलेले पाहायला मिळालेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपण आवक पण या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आज आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहे. 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला भुईमुगाच्या शेंगासाठी दर पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता शेवगाच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, 2 नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला शेवगा पाहायला मिळतोय. तर आज या शेवग्यासाठी कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या शेवग्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर शेवग्याच्या शेंगासाठी आज दर या ठिकाणी जास्त प्रमाणात वाढलेला आज पाहायला मिळालेला आहे आपल्याला. या ठिकाणी आपण पाहू शकता गवार काय भाव चालू आहे आज?
गवार एक नंबर 40 रुपये.
एक नंबर 40. तर कमीत कमी गवारीसाठी दर काय मिळालेला आहे?
कमीत कमी 15 रुपये.
कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 40 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकते, एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला गवार पाहायला मिळते. तर गवारीसाठी दर हे आपल्याला आज तेजीमध्ये पाहायला मिळालेले आहेत.
या ठिकाणी आपण फ्लॉवरची आवक पाहू शकता. फ्लॉवरसाठी आज कमीत कमी आपल्याला 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये फ्लावर असून देखील या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला फ्लावरची आवक आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी तेजी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आवक पाहू शकता, आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी उच्चांकी पाहायला मिळालेले आहेत. एक महिन्यापूर्वी या ठिकाणी आपल्याला फ्लावरचे दर हे 5 ते 6 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळाले होते. परंतु आज फ्लावरची अशी परिस्थिती आहे की 20 ते 30 रुपये किलो खराब फ्लावरसाठी आपल्याला 20 रुपये कमीत कमी दर या ठिकाणी आपल्याला फ्लावरसाठी मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटोची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर आज टोमॅटोसाठी कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते टोमॅटोसाठी. तर आज कमीत कमी 10 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त चांगल्या एक नंबर सुपर मालासाठी 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी आपण पाहू शकता, त्याचबरोबर दर हे आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता भेंडी जी आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर सुपर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला भेंडी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी पण वांगं पाहू शकतो, वांग्यासाठी दर हे आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. आज वांग्यासाठी कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 16 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला आज बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर वांग्याचे दर हे आपल्याला थोडेसे कमी जास्त होताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता दोडका जो आहे तो आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. कमीत कमी दोडक्यासाठी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दोडक्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कारल्याची आवक जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. तर आज कारल्यासाठी कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या कारल्यासाठी दर पाहायला मिळाला आहे. ते कारलं पाहू शकता, कारल्यासाठी दर हे आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत.
हे या ठिकाणी आपण पाहू शकता, गाजराची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला या ठिकाणी कमीत कमी आज गाजरासाठी 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळाले. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी कमी जास्त होताना पाहायला मिळतात गाजरासाठी. क्वालिटीनुसार या ठिकाणी त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गोसावळ पाहायला मिळते. तर गोसावळ्यासाठी आज कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. तर आवक पण पाहू शकता, त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर दुधी भोपळा जो आहे तो दुधी भोपळ्यासाठी आज कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये जर भोपळा असेल तर 25 ते 30 रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला भोपळ्यासाठी चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, जळगाव वांगा आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला जळगाव वांगा आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी आज चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी वांग्यासाठी आपल्याला 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर डेमसा पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला डेमसाचे जे आहे ते 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 ते 35 रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला डेमसासाठी दर पाहायला मिळत आहे. तर डेमसासाठी आपल्याला दर जे आहे ते तेजीमध्ये असताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला आपण पाहू शकता, चवळी शेंग आपल्याला पाहायला मिळते. तर चवळीच्या शेंगासाठी आज कमीत कमी 18 रुपयेपासून ते जास्तीत जास्त 25 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक पाहू शकता, आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर दर हे आपल्याला या ठिकाणी मिडियम रेंजमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, काकडी जी आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी पाहायला मिळते. तर आज काकडीसाठी कमीत कमी 14 रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या काकडीसाठी 20 रुपये ते 25 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर हिरवी काकडी पण आपल्याला पाहायला मिळते. तर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी थोडासा बदल आज या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, आवक पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.